नांदेडच्या हिमायतनगर नगरपालिकेचा निवडणूक कार्यक्रम घोषित झालाय. त्यातच हिमायतनगर नगरपालिकेचे काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद जावेद यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत आज नांदेडमध्ये त्यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मोहम्मद जावेद यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानं हिमायतनगरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत हिमायतनगर नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा आता फडकू अशी प्रतिक्रिया मोहम्मद जावेद यांनी दिली आहे.
हम मी मा- मी मोहम्मद जावेद हाजी अब्दुल गनी, मी माजी उपनगर अध्यक्ष होतो दहा पाच वर्ष काळाकाळात. याच्या अगोदर मी उपसरपंच होतो. आज याच्या अगोदर मी काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि काँग्रेस पक्षानं काही कारणामुळे मी याने का आज माझी याने का सगळं टीम आणि सगळं मी राष्ट्रवादी अजितदादाचा आणि चिखलीकर साहेबाला आमची सगळं टीम, निरीक्षक साहेब मोहम्मद खान पठाण, पप्पूभाई जाधव आणि सगळे आमचे सगळे मिळून जिल्हाध्यक्ष साहेब आणि तालुका अध्यक्ष आमचे वामनराव पाटील वडगावकर, शहर अध्यक्ष, सगळे मिळून आम्ही एकजुटीनं मी यांच्या सगळ्याच्या त्यांना सांगण्यावर मी राष्ट्रवादी अजितदादा क पक्षामध्ये मी प्रवेश जाहीर प्रवेश केलेला आहो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळं अ, दा- दादा अजित अजितदादा पवारसाहेब आणि तुमचे प्रतापराव पाटील चिखली चिखलीकर साहेब त्यांचे आम्ही हात मजबूत करण्यासाठी आम्ही एक सगळेजण एकोपानं काम करून आणि जोमानं काम आम्ही करणार आहोत.
तुमचे न- न-
काँग्रेस याकरता की बाबा काँग्रेसचा याचं कसं आहे, काँग्रेसमध्ये कसं व्हावं लागे, याच्या अगोदर आम्हाला अ, न नगराध्यक्षची ओबीसीची सीट सुटली होती. ते सीट आम्हाला जाणून बुजून अखेर शरणामध्ये त्यांना आमचे इथले प माजी आमदार त्यांना आम्हाला न डावलून रिपीट ते माणसाला दिले आणि आम्हाला धोका दिले. त्यामुळे आम्ही काय केले, अडीच वर्ष त्यांचा नाही का त्याचा नाही का उठाव केला. त्याच्यामध्ये आमचे सहा अ, काँग्रेसचे नगरसेवक आणि दोन र अप- राष्ट्रवादीचे आणि एक अपक्ष असा आम्ही उठाव करून दोन हजार अठरामध्ये आम्ही न शिवसेनाचा नगराध्यक्ष करून उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीचा सोहळा म्हणून आम्ही केले. याच्या अगोदर बी आम्ही नाही का राष्ट्रवादीमध्येच होते, परंतु अ, शरद पवार साहेबाचे जे होतं तुतारी म्हणून त्याच्यामध्ये तर मग आम्हाला असं वाटलं की चिखलीकर साहेबांना आम्हाला असं म्हणले त्याच्या काम करण्याची शैली आणि त्यांचे जे टीम आहे ते आम्हाला एकदम चांगले दिसले आणि आम्ही क त्यांना काम करू शकता. त्यामुळे आम्ही काय केले की बाबा साहेबाला त्यांचे हात कसं मजबूत करावं आणि अजितदादाचं कसं करावं मजबूत आणि चिखलीकर साहेबाचं कसं मजबूत हात करावं, त्या हिशोबानं आम्ही नाही का राष्ट्रवादी घडी त्या हिशोबानं आम्ही आज नाही का घडीमध्ये प्रवेश केले आणि घडी बांधले.
तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, त्याबाबत काही चर्चा झाली का?
त्याच्याबद्दल आता जे बी पार्टीने आम्हाला आदेश देईल, आता तर आम्ही पार्टीमध्ये आलेले आहात, राष्ट्रवादी ज- साहेब जे चिखलीकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष साहेब जे आम्हाला आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करायला तयार.